जामखेड तालुक्यातील धोत्री शिवारामध्ये कालिका पोतदार इंग्लिश शाळा या ठिकाणी शाळाच्या परिसरात खदानी गॅस गोडाऊन असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. त्यासाठी शाळेवर आणि गॅस गोडाऊन आणि संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यासाठी मानव विकास परिषदेचे अध्यक्ष अफसर शेख यांनी जिल्हाधिकाऱ्याला कार्यालय येथे उपोषण करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव अफसर शेख, मानव विकास परिषद संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो. गेल्या 6 महिन्यापासून मी एका शाळेसंदर्भात आंदोलन आणि कागदोपत्री तक्रार देऊन सुद्धा शासन दखल घेत नाही, हे दुःखद बाब आहे. सांगायची वेळ म्हणजे असे की त्या जामखेड तालुक्यामध्ये धोत्री शहरामध्ये इंग्लिश मीडियम स्कूल चालू आहे. तिथं जवळजवळ 700 मुलं शिकत आहेत. पहिलीपासून तर नववीपर्यंत तिथे शाळा शिक्षण देत आहे. आणि दुःखद बाब म्हणजे तिथं गॅस गोडाऊन चिटकून आहे. गॅस गोडाऊन हे आधी झालेलं आहे, नंतर शाळा झालेली. म्हणजे स्वतःला पैसे कमवण्यासाठी लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार ह्यांना कोणी दिला? पहिला प्रश्न. दोन्ही व्यक्ती एकच आहे, शाळेचा आणि गोडाऊनचा मालक एकच आहे. त्याला लगत चिटकून तिथं खदान बी आहेत. म्हणजे भविष्यामध्ये मुलांच्या जीवाला धोका होऊ शकतो, ही तक्रार करणं पाप आहे का? बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेनुसार जर मला बोलण्याचा अधिकार जर दाबण्याचा प्रयत्न जर शासन माझी दखल घेत नसेल तर हे इतके दुःखद बाब नाही आहे. शासनाने जर व्यवस्थित काम केलं असतं तर आज मला तक्रार देऊन उपोषण करायची बारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आली नसती. तर जे तिथं शिक्षण अधिकारी आहेत, गट शिक्षण अधिकारी आहेत, तहसीलदारांनी पत्र त्यांना काढलं किंवा ही जी तक्रार जी देण्यात आली आहे कर्जत जामखेड तालुक्यामध्ये धोत्री शहरातली, ही गंभीर बाब आहे. तुम्ही त्याच्यावर कारवाई न करता तुम्ही फक्त अंतर मोजून दिलं, म्हणजे कोणाला तरी वेड्यात काढायचं हे तिथल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी व्हिडिओ करत आहे. आता मला 10-15 मिनिटापूर्वी असं कळालं की व्हिडिओ म्हणतात की ते बेकायदेशीर उपोषण करतात. आणि तुम्ही जर नीट कामं केले असते तर मला उपोषण करायची बारी आली असती का? यांच्या जंगम मालमत्तेची आणि यांची सर्व चौकशी झाली पाहिजे. यांच्या नावावर किती जमीन आहे, किती पैसा पाणी आहे, ह्याची पहिली चौकशी झाली पाहिजे.
प्रामुख्यानं तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एकच आहे की ते गॅस गोडाऊन जर आधी होतं, नंतर शिक्षण खात्याने परमिशन दिलं का? नगर परिषदला माहीत नव्हतं का ज्वलनशील पदार्थ आहे? आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं आग लागली होती. सगळं सिस्टीम असताना सुद्धा आग लागली होती. भविष्यात जर मुलांच्या जीवाला काही धोका झाला तर त्याला त्या शाळा मालक जबाबदार असेल, का पंचायत समिती असेल, का नगर परिषद असेल, का बेवारस असतील. म्हणजे तक्रार करणं ही सुद्धा पाप झालं असं मला वाटायला लागले. पुढाऱ्यांना तर काही घेणं देणं नाही, पुढारी फक्त मतदानापुरतं माझा कार्यकर्ता माझा कार्यकर्ता. पण इथं खरंच जर उद्या दुर्घटना घडली तर त्या मुलांची जबाबदारी कोण घेणार? मी मानव विकास परिषदच्या वतीनं हात जोडून विनंती करतो, जर माझ्या तक्रारीची किंवा उपोषणाची दखल घेतली नाही तर पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतभर आंदोलन करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि जे काही उद्या नुकसान किंवा जीवित आमच्या काही झालं त्याला शिक्षण अधिकारी, ती शाळा आणि जिल्हा परिषद राहील, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.